दर्शक हो, आता पाहूयात अत्यंत खळबळजनक बातमी.
दक्षिण सदर बाजार येथे एकाच लेआउटमध्ये असलेल्या मिळकतदारांना बांधकाम परवाने देताना वेगवेगळ्या अटी घालत महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडून नियमावलीमध्ये दुजाभाव होत असल्याची तक्रार भाग्यश्री गोडबोले यांनी जनता दरबारामध्ये केली होती. एखाद्या मिळकतीवर बांधकाम करायचं झाल्यास नगररचना विभागाकडून अभिप्राय मागवण्यात येतो. शहरातील डीपी रस्ता, नाला परिसर आदी ठिकाणच्या बांधकामासाठीचे अभिप्राय देताना संबंधित अधिकारी आणि कर्मचारी हे आपलं स्वहित जपत अभिप्राय देत असल्याच्या सर्वाधिक तक्रारी या नगररचना विभागाच्या आहेत. तर बांधकाम विभागाकडूनही एफ एस आय मार्जिन देताना दुजाभाव केल्याच्या तक्रारी नागरिकांच्या आहेत. भाग्यश्री गोडबोले यांचं सात रस्ता येथे घर आहे. हे घर जीर्ण झालंय. जुनं बांधकाम पाडून नवीन बांधकाम करण्यासाठी महापालिकेनं आर्किटेक्टकडून नकाशासह कागदपत्रे मागवली होती, परंतु बांधकाम विभागाकडून पूर्वेकडील बाजू सहा मीटर साईड मार्जिन सोडण्याची अट टाकली. मात्र याच परिसरात घराच्या आजूबाजूला असलेल्या मिळकतदारांनी कुठे दीड मीटर तर काहींनी तीन मीटर इतकंच साईड मार्जिन सोडून बांधकाम परवानगी मिळवली आहे. त्यामुळे हा दुजाभाव का, असं भाग्यश्री गोडबोले म्हणाल्या. महापालिकेच्या नगररचना विभाग बांधकाम परवाना विभागातील अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी आणि नगर भागातील काही शेतकरी आले असता बांधकाम विभाग गेल्या चार वर्षापासून विविध कारणामुळे वादात आहे. या विभागानं ज्या इमारतींना बांधकाम परवाने दिले तिथे नागरिकांनी फ्लॅट खरेदी केले. त्यानंतर पालिकेनं या इमारतीचे परवाने निलंबित केले. आता नैसर्गिक नाले खुले करण्याच्या नावाखाली नवी कारवाई सुरू आहे. जुळे सोलापुरातील ज्या इमारतीत बांधकाम परवाना दिला तिथून नाले काढण्यात येणार आहे. वसंत विहार सहा कमानीजवळ खासगी फ्लॅटमधून नाले होणार आहेत. मग मनपा अधिकाऱ्यांच्या परवान्यांना काय अर्थ? या विभागाला कुलूप लावायला सांगा, असा सल्ला शेतकऱ्यांनी आणि नागरिकांनी दिलाय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.